हा केंद्रबिंदू मानून आपण काम करत असतो. शेतकऱ्यांसाठी योजना असतील, शेतकरी जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस मग सरकार काही विचार करत नाही, शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहते. आणि म्हणून आज गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये विरोधी पक्षाचे लोक काही बोलतायत, काय दिलं काय दिलं, परंतु 1.5-1.75 वर्षात शेतकऱ्यांच्या संकटामध्ये त्यांच्या योजनांसाठी आपल्या सरकारने जवळपास कृषी मंत्री महोदय 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आपण दिले आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात, त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन करतो मी. त्याबरोबर बीडचं जिल्हाधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, विभागीय आयुक्त इथं आहेत आणि देशातल्या फक्त 2 जिल्ह्यांची निवड झाली, त्याच्यामध्ये बीड जिल्हा आपला एक, आणि तो बीड जिल्हा पण तुम्ही म्हणाल की एक नंबरला आहे. त्यासाठी तुम्ही कृषी मंत्री म्हणून अभिनंदनास पात्र आहात, तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्र गेल्या 1.75 वर्षापासून शेतकरी आणि कृषी विभागासाठी अनेक योजना राबवतो आपण. आज सिंचनाचे प्रकल्प जर पाहिले तर आपल्या सरकारच्या अगोदरच्या 2.5 वर्षामध्ये एक सिंचनाचा प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता दिली होती, पण आपल्या सरकारने 120 प्रकल्पांना मान्यता दिली. जवळपास 15 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली सिंचनाखाली येणार आहे. शेवटी आपण सगळे शेती आणि माती आणि शेतकरी याच्याशी बांधलेली आपली नाळ जुळलेली आहे आणि शेवटी पाणी नसेल तर शेतकरी काय करणार. आणि म्हणून आपण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न झालेलं काम शेतकऱ्यांसाठी केलं. जलयुक्त शिवार योजना देवेंद्र जी मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुरू केलं, आपण सगळे मंत्रिमंडळात तो ते नंतर मागच्या सरकारने बंद केलं. अतिशय चांगली योजना जलयुक्त शिवार योजनेची बंद झाली, पण आपलं सरकार आल्या आल्या जलयुक्त शिवार योजना आपण सुरू केली, शेतकऱ्यांना वरदान ठरणारी योजना आपण सुरू केली. पीक विमा योजना 1 रुपयामध्ये आपण सुरू केली. मोदी साहेबांनी 6,000 रुपये वर्षाला दिले, त्याच्यामध्ये आणखी आपण 6,000 रुपयाची भर टाकली. 6,000 म्हणजे 12,000 रुपये शेतकऱ्याला आज मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मागे 12,000 रुपये आज वर्षाला आपण देणारं हे राज्य पहिलं राज्य आहे. 1 रुपयात पीक विमा मगाशी म्हटलं, हे पहिलं राज्य आहे. मागेल त्याला शेततळं, ड्रीप इरिगेशन, अनेक ज्या काही योजना आपण जोडधंदे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करतोय. आणि म्हणून आजचं देखील हे जे काही खुद्द आजच्या या प्रकल्पामुळे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील समाधान व्यक्त केलं असेल की आपलं राज्य शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं राज्य आहे. आणि म्हणून मंत्री महोदय आपण म्हणाला ॲग्री स्टॉकची KCC कर्ज सुविधा शेतकऱ्यांना फक्त 30 मिनिटात KCC कर्ज मिळवून देईल, ही अतिशय ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि म्हणून यासाठी आपल्या सर्व टीमचं अभिनंदन केलं पाहिजे. गेल्या काही वर्षामध्ये सर्व क्षेत्रामध्ये डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन झालं, त्यामुळे क्रांतीही झाली आणि मग कृषी विभागामध्ये देखील त्याची अशा प्रकारची क्रांती झाली पाहिजे यासाठी आपण काम करतो आहोत. आणि मला वाटतं यामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि त्यांना एक प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक ID मिळेल, त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल, लाभही होईल. आणि म्हणून यामध्ये जमीन असलेल्या पात्र परंतु वंचित राहिलेल्या शेतकरी कुटुंबांना यातून मोठा फायदा होणार आहे आणि ते देखील एक विशेष बाब आहे. आणि त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढून मोदीजींच्या संकल्पनेतल्या कृषी विकास यातून त्यांच्या संकल्पनेतला कृषी विकास होईल आणि शेतकऱ्याला जे डबल इन्कमची जे काही त्यांचा निर्धार आहे त्या माध्यमातून देखील त्यांना फायदा होईल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणणारा हा निर्णय होईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या कृषी मंत्र्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि एक यामध्ये घोषणा करतो मंत्री महोदय की शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयापर्यंतच्या कर्जाला लागणारं मुद्रांक शुल्क आजपासून माफ करण्यात येत आहे. आणि म्हणून आज मी सगळ्या आपल्या कृषी विभागाच्या टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. शेतकऱ्यांसाठी आपण सदैव त्याच्या पाठीशी राहूया. बळीराजा आपला अन्नदाता आहे आणि मायबाप आहे आणि म्हणूनच शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा सरकार त्याच्या पाठीशी उभं राहिलं. कधी पैशाचा विचार केला नाही, कधी हात आकडता घेतला नाही. म्हणून सरकार आणि बळीराजा एक जे काही नातं आहे हे अधिक घट्ट होत चाललेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री मोदी यांचे मी मनापासून आभार मानतो. कर्जावरचं शेतकऱ्यांचं केलं त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. आजच्या आज निर्णय झाला त्यामुळेच आज शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा 1,60,000 रुपये 22 शेतकऱ्यांच्या जमा होऊ शकले. खूप खूप आभार सर.
धन्यवाद.
आपल्या नगर परिषदांमध्ये PH.
धन्यवाद.